वॉरन बफे यांचे गुंतवणूक सिद्धांत. वॉरन बफे यांच्या बुद्धिमत्तापूर्ण वक्तव्यांचे संकलन. मेरी बफे आणि डेव्हिड क्लार्क. पहिला नियम, कधीही आर्थिक नुकसान सोसू नका. दुसरा नियम, कधीही पहिला नियम विसरू नका. धनवान होण्यामागचे मोठे रहस्य म्हणजे आपल्या पुंजीत उत्तरोत्तर वाढ होण्याची सोय करणे व सुरुवातीची गुंतवणूकच मोठ्या रकमेची करणे. उदाहरणार्थ, एक लाख डॉलर्सचे वीस वर्षांत पंधरा टक्के दराने चक्रवाढ व्याज पद्धतीने सोळा लाख छत्तीस हजार सहाशे त्रेपन्न डॉलर्स होतील. म्हणजेच आपल्या मूळ गुंतवणुकीवर पंधरा लाख छत्तीस हजार सहाशे त्रेपन्न डॉलर्स एवढा नफा होईल. पण सुरुवात करतानाच आपले नव्वद हजार डॉलर्सचे नुकसान झाले असेल व गुंतवणुकीस फक्त दहा हजार उपलब्ध असतील तर वीस वर्षांत ही रक्कम एक लाख त्रेसष्ट हजार सहाशे पासष्ट होईल. म्हणजेच एक लाख त्रेपन्न हजार सहाशे पासष्ट डॉलर्सचा नफा होईल. पहिल्या उदाहरणातील रकमेपेक्षा ही खूपच कमी आहे. आपले नुकसान ज्या प्रमाणात जास्त होईल त्याचप्रमाणे आपली आर्थिक क्षमता व अर्थार्जनाची संधी भविष्यात कमी होईल. या तत्त्वाचा वॉरनने कधीही विसर पडू दिला नाही. गुंतवणुकीस मोठी रक्कम उपलब्ध व्हावी म्हणून अब्जाधीश होईपर्यंत वॉरेन जुन्या फॉक्सवॅगन गाडीचाच वापर करीत होते. माझी पहिली गुंतवणूक मी वयाच्या एकविसाव्या वर्षी केली. तोपर्यंत मी माझ्या आयुष्यात काहीच उपयुक्त काम केले नाही. गुंतवणुकीच्या क्षेत्रात विशेषतः अनेक संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे जीवनातील आपले ध्येय काय आहे हे तरुणपणीच समजणे योग्य आहे. संपूर्ण आयुष्यात धनसंपदा कमवण्याच्या अनेक संधी योग्य निर्णय घेऊन गुंतवणूक करून मिळत असतात. तरुण वयातच धोका पत्करून जुगारी वृत्तीने गुंतवणूक करणे केव्हाही योग्य नाही. वयाच्या अकराव्या वर्षी वॉरन यांनी सिटी सर्व्हिसेस या तेलाचा व्यवसाय करणाऱ्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली. प्रत्येकी अडतीस डॉलर्स याप्रमाणे तीन शेअर त्यांनी खरेदी केले. थोड्या दिवसात त्या शेअरचा भाव सत्तावीस डॉलर्स इतका घसरला तेव्हा त्यांनी कसाबसा तग धरला आणि शेअरची किंमत चाळीस डॉलर्स झाल्यावर ते शेअर्स विकले. पण काही कालावधीनंतर याच शेअरची किंमत दोनशे डॉलर्स झाली. यातूनच वॉरन यांना जीवनातील पहिला धडा मिळाला, तो म्हणजे धीर धरणे. आपण योग्य गुंतवणूक करून प्रतीक्षा केल्यास निश्चितच चांगला नफा होतो हे त्यांच्या लक्षात आले. एखाद्या गोष्टीची विक्री करताना भरमसाठ किंमत मागण्यात व खरेदी करताना अत्यल्प किंमत देऊ करण्यास अजिबात घाबरू नका. विक्री करताना अवास्तव किंमत मागणे किंवा खरेदी करताना अगदी कमी किमतीत मागणे हे अनेकांना संकोचाचे वाटते. याची वॉरेन यांना कल्पना आहे. आपण अतिलोभी किंवा कमी दर्जाचे आहोत असे कोणास वाटू नये अशीच प्रत्येकाची इच्छा असते. ढोबळमानाने सांगायचे झाल्यास विक्री करताना किती चांगली किंमत मिळते व खरेदी करताना काय दाम मोजावा लागतो यावरच व्यवहारातील आपला नफा वा नुकसान अवलंबून आहेत. एकदा बोलणी किंवा वाटाघाटी करण्यास आरंभ केल्यावर तुम्ही विक्रीची किंमत कमी सांगू शकता किंवा विकत घेण्यास अधिक किंमत देऊ करू शकता, परंतु याच्या उलट करता येणे शक्य नाही. अपेक्षित किमतीत सौदा होत नसल्याने अनेक प्रसंगी वॉरन यांनी व्यवहार केलाच नाही. कॅपिटल सिटी येथील एबीसी या कंपनीबाबतचा व्यवहार हे याचे उत्तम उदाहरण आहे. जेवढी मागणी केली तेवढी भागीदारी कंपनीने देण्याची तयारी दाखवली नाही म्हणून वॉरन यांनी व्यवहार करण्याचे नाकारले. पण दुसऱ्याच दिवशी कॅपिटल सिटीने वॉरन यांची मागणी मान्य केली. आपणच चांगली किंमत मागितली नाही तर ती निश्चितच मिळणार नाही. त्यामुळे अधिकाधिक किमतीची आवश्यक मागणी करा. वाईट किंवा अयोग्य व्यक्तीबरोबर चांगला व्यवहार होऊ शकत नाही.